शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. आज कांदा मार्केट, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट, गुरुवार दिनांक 27 मार्च 2025. कांदा बाजारभाव, कांदा बाजारभाव अपडेट. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेमध्ये मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. आवकेत घट होऊन बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळाले.
उन्हाळी सीझन कांदा काढणे जेमतेम चालू झाले आहे, परंतु मार्केटमध्ये कांद्याची आवक कमी कमी प्रमाणात पाहायला मिळत आहे. चला तर आजचे कांदा बाजारभाव पाहूया. भुगी कांदे, गोलटी कांदे, बदले कांदे 37 रुपये ते 100 रुपये या दरम्यान बाजारभाव निघालेले आहेत. मीडियम कांदे असतील तर 140 ते 145 रुपये बाजारभाव निघाले आहेत. सुपर मीडियम असेल तर 145 ते 155 या दरम्यान सुपर मीडियम कांद्याची विक्री झालेली आहे. गोळे कांदे असतील तर 160 ते 170 रुपये गोळे कांद्यांचे बाजारभाव निघालेले आहे. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे आहेत, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. याप्रमाणे आजचे बाजारभाव निघालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होतील व त्यांनाही घरबसल्या कांद्याचे बाजारभाव समजतील. धन्यवाद.